रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक दिलासादायक बातमी घेऊन ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. सध्या आपण ठाणे रेल्वे स्टेशनवरती उभे आहोत. दररोज तब्बल सात ते साडेसात लाख प्रवासी ठाणे रेल्वे स्टेशनवरून प्रवास करत असतात आणि अशातच आपण बघू शकतो आता ठाणे रेल्वे स्टेशनच्या विस्ताराच्या कामाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि रेल्वेच्या माध्यमातून जे बारा डब्बे अप आणि डाऊन मार्गक्रमणिकेवरती धावले जातात तेच आता येणाऱ्या काळामध्ये पंधरा डब्यांचे केले जाणार आहेत. आणि याचसाठी आपण बघू शकतो ठाणे रेल्वे स्टेशनवरती ही प्लॅटफॉर्मच्या विस्ताराचं काम जे आहे ते सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. येणाऱ्या नव्या वर्षात ही नवी सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळते आणि हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी असणार आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन आणि तीन आणि चार जे आहे ते वाढवलं जाणार आहे आणि प्लॅटफॉर्म क्रमांक दोन तब्बल सोळा पूर्णांक पंधरा मीटरने वाढवले जाणार आहे, तर फलाट क्रमांक तीन आणि चार जे आहे ते चाळीस मीटरने वाढवलं जाणार आहे. त्याच्यामुळे जी गर्दी मोठ्या प्रमाणात रेल्वे स्टेशनवरती होत असते त्याच्यापासून जो आहे तो प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो रेल्वे प्रवाशांना मिळणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये नव्या वर्षामध्ये ही नवी भेट जी आहे ती रेल्वे प्रवाशांना रेल्वे विभागाच्या माध्यमातून मिळणार आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन आणि चार जे आहेत ते तब्बल चाळीस मीटरने वाढवले जाणार आहे, तर प्लॅटफॉर्म क्रमांक दोन सोळा पूर्णांक पंधरा मीटरने वाढवले जाणार आहे. समोर आपण बघू शकतो ही ट्रेन आलेली आहे, डाऊन दिशेने जाणारी ट्रेन आहे, बारा डब्यांची ट्रेन आहे. सध्या ती कुठे थांबते आपण बघू शकतो. कल्याणच्या दिशेने जाणारी ही ठाणे रेल्वे स्थानकावर आलेली ट्रेन आपण पाहू शकतो पुढे थांबलेली आहे. हेच डब्बे बाराऐवजी भविष्यात पंधरा डब्यांचे केल्याच्या नंतर आपण बघू शकतो मोठ्या प्लॅटफॉर्मची आवश्यकता जी आहे ती भासणार आहे. आणि या सगळ्या बाबींचा विचार करून ठाणे रेल्वे स्टेशनवर होणाऱ्या प्रवाशांचा भार लक्षात घेऊन हा प्रचंड मोठा निर्णय जो आहे तो रेल्वे विभागाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आणि आपण बघू शकतो याचा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो रेल्वे प्रवाशांना मिळणार आहे. ठाणे रेल्वे स्थानकावरील दोन आणि तीन आणि चार या फलाटाची लांबी वाढवण्याचे कार्य जे आहे ते रेल्वे प्रशासनाने हाती घेतलेले आहे. आणि ठाणे रेल्वे स्थानकावरून प्रवास करणाऱ्यांचे प्रमाण जे आहे ते दिवसेंदिवस वाढतच जाताना आपल्याला पाहायला मिळते. आणि याच निमित्त आपण बघू शकतो भविष्यात धीमा मार्ग क्रमांकावरती म्हणजे जी स्लो लाईन आहे त्याच्यावरती पंधरा डब्यांच्या रेल्वे गाड्या सुरू केल्यास त्याच्या नियोजनाची ही कामे जी आहे ती रेल्वेच्या माध्यमातून सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. डिसेंबर किंवा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ही कामे पूर्ण केली जातील असं रेल्वे विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. ठाणे रेल्वे स्थानकावरून दिवसाला तब्बल सात लाखांहून अधिक प्रवासी जे आहेत ते दररोज प्रवास करत असतात. आणि अशातच ठाणे रेल्वे स्थानकावरील क्रमांक फलाट क्रमांक दोन वरून कल्याण, कसारा, बदलापूरच्या दिशेने तसेच तीन फलाट क्रमांकावरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असेल, कर्जत, बदलापूर, आसनगावच्या दिशेने आणि फलाट क्रमांक चार वरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेने धीम्या लोकल ज्या आहेत त्या जात असतात. त्यामुळे या तीनही फलाटावर प्रवाशांची सकाळी आणि रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते आणि फलाट क्रमांक चार वर दिवसभर प्रवाशांचा भार जो आहे तो असतोच. आपण जर रेल्वेने प्रवास केला असेल तर आपल्याला ही अनुभूती नक्कीच आलेली असेल आणि पावसाळ्यात प्रचंड गर्दी होत असते, नियंत्रणाबाहेर संपूर्ण ही गर्दी जात असते. आणि सगळ्या बाबींचा विचार करून फलाटावर होणारी चेंगराचेंगरी ही संपूर्ण परिस्थिती निर्माण होत असते. तसेच महिला व वृद्धांना मोठ्या प्रमाणात याचा त्रास जो आहे तो सहन करावा लागत असतो. या सगळ्या बाबींचा विचार करून आपण बघू शकतो आता रेल्वेमधील गर्दीचे नियोजनासाठी मध्य रेल्वे प्रशासनाकडून पंधरा डब्यांच्या रेल्वे गाड्या चालविल्या जाणार आहेत आणि एकूण फेऱ्या वीस ते बावीस फेऱ्या आहेत त्या पंधरा डब्यांच्या भविष्यात होणार आहेत. ठाणे रेल्वे स्थानकावर फलाट क्रमांक दोन, तीन आणि चार हे बारा डब्यांच्या रेल्वे गाड्यांसाठी आहेत, तर पाच आणि सहा हे फलाट क्रमांक पहिलेच मोठे करण्यात आलेले आहेत. आणि आता आपण बघू शकतो ज्या धीम्या मार्गक्रमणिकेवरील ट्रेन आहे त्यांच्यासाठीही आता प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो आपल्याला भविष्यात मिळणार आहे आणि हे काम जे आहे ते युद्ध पातळीवरती सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. फलाट क्रमांक दोन आपल्याला समोरच्या दृश्यांमध्ये पाहायला मिळते. मुंबईहून रोज कित्येक ट्रेन येत असतात आणि डाऊन दिशेने म्हणजे कल्याण, कर्जत, आसनगाव, टिटवाळा या दिशेने जात असतात आणि मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी आपल्याला ठाणे रेल्वे स्थानकावरती कायम पाहायला मिळते. आज रविवार असला, सुट्टीचा दिवस असला तरीही गर्दी आहे आणि आता संध्याकाळच्या वेळी आणि सकाळच्या वेळी प्रचंड गर्दी जी आहे ती ठाणे रेल्वे स्टेशनवरती होत असते. रोज तब्बल सात ते साडेसात लाख प्रवासी ठाणे रेल्वे स्टेशनवरून प्रवास करत असतात आणि अशातच आपण बघू शकतो प्रवाशांना दिलासा देणारी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी आहे. समोरच्या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो जी ठाणे रेल्वे स्टेशनची पाटी आहे तेथेच आपण बघू शकतो हे ब्लॉक्स आपल्याला पाहायला मिळतात आणि हे स्टेशन विस्ताराचं काम जे आहे ते युद्ध पातळीवरती सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि येणाऱ्या काळामध्ये भविष्यात याचा फायदा नक्कीच ठाण्याहून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना होणार आहे. आणि आता आपण बघू शकतो हे काम जे आहे ते युद्ध पातळीवरती सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि डिसेंबर अखेरीस ते जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात हे काम पूर्ण झाल्याच्या नंतर धीम्या मार्गक्रमणिकेवरती ही पंधरा डब्याच्या ट्रेन ज्या आहेत त्या धावल्या जाणार आहेत. त्याचा प्रचंड मोठा फायदा जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये रेल्वे प्रवाशांना होणार आहे. या कामाविषयी आपल्याला काय वाटतं, आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अत्यंत महत्त्वपूर्ण शहर म्हणून ठाणे शहराला ओळखलं जातं. रोज लाखो रोज ठाणे रेल्वे स्टेशनवरून लोक प्रवास करत असतात आणि अशातच नवी मुंबईलाही जोडणारं पनवेल वाशीच्या दिशेने जाणारी मार्गक्रमणिका देखील ठाणेच रेल्वे स्टेशनवरून जात असताना अशातच आपण बघू शकतो हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये रेल्वे प्रवाशांना मिळणार आहे. रोज प्रचंड गर्दी जी आहे ती घडताना आपल्याला पाहायला मिळते आणि अशातच काही महिन्यांपूर्वी मुंब्र्यामध्ये रेल्वे प्रवास करणाऱ्या प्रवाशांसोबत एक दुर्दैवी घटना देखील याच गर्दीमुळे घडलेली आपण सगळ्यांनी पाहिली आणि हे सगळं टाळण्यासाठी, लोकांची होणारी गर्दी टाळण्यासाठी हा प्रचंड मोठा आणि अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो रेल्वे विभागाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे आणि ही जी स्थानकं जी आहेत त्याचा विस्तार जो आहे तो केला जाणार आहे. ज्याप्रमाणे ठाणे रेल्वे स्टेशनवरती काम सुरू आहे त्याचप्रमाणे अगदी बदलापूर असेल, अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल या स्थानकांचं कामही, टिटवाळा असेल, आसनगाव असेल या रेल्वे स्थानकांचं विस्ताराचं काम देखील मध्य रेल्वेने हाती घेतलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो प्रवाशांना मिळणार आहे. जी प्रवाशांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते त्याला कुठेतरी तात्पुरत्या स्वरूपात जो आहे तो प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. या कामाविषयी काय आपल्याला काय वाटतं, आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच बातम्या पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.